चिपळूणजवळील डेरवणगाव आता वैद्यकीय शिक्षण आणि समाजसेवेचं केंद्र बनलं आहे श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टच्या बी के एल वालावळकर ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय तालुक्यात सिंधुदुर्गातील पत्रकारांनी केलेला अभ्यास दौरा याची साक्ष देत आहे येथील डॉक्टर नेताजी पाटील यांनी रुग्णालयातील कोट्यवधींची अत्याधुनिक मशिनरी आणि उपचार पद्धतींबाबत सविस्तर माहिती दिली त्यामुळे आता ग्रामीण भागातील लोकांना उपचारांसाठी शहरात जाण्याची गरज राहिली नाही पाहूयात श्री विठ्ठराव जोशी चॅरिटी ट्रस्टद्वारे श्रीक्षेत्र डेरवन येथे विविध उपक्रमांचे किंवा विविध प्रोजेक्टचे काम सुरू आहे शि डेरवनची शिवसृष्टी जी आहे ती श्री विठ्ठराव जोशी चॅरिटीज ट्रस्टतर्फे उभारण्यात आलेली आहे इथे हजारो शाळेचे मुलं पर्यटक येऊन त्याचा लाभ घेत आहेत परंतु विठ्ठराव जोशी चॅरिटी ट्रस्ट हा सामाजिक देखील अग्रेसर आहे गेली सत्तर वर्ष आसपासच्या गावातून किंवा खेड खेडेगावातील लोकांना विविध प्रकारच्या मदत करत आहे रस्ते बांधून देणं कौलं देणं घरांची मोफत बांधून देणं साकव बांधून देणं शाळांना बांधून देणं शाळामध्ये दे कॉम्प्युटर्स देणं खेळणी देणे गणवेश वाटप करणं पुस्तकं वाटप करणं असे विविध योजना सं संस्थेद्वारे राबवल्या जातात पण तो शहाण्णव साली विठ्ठ विठराव जोशी चॅरिटीज ट्रस्टने भक्तश्रेष्ठ कमलाकर पंत लक्ष्मण वालावकर रुग्णालय रोगनिदान केंद्र व डायग्नोस्टिक सेंटरची सुरुवात करण्यात आली आणि या रुग्णालयामध्ये साध्या साध्या हर्निया हायड्रोसील अपेंडिक्स याच्यापासून ते कॅन्सर सर्जरी बायपास सर्जरी एंडोस्कोपिक सर्जरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत बाहेरच्यापेक्षा ऑलमोस्ट पन्नास टक्के दरा कमीमध्ये ज्यांची अपोर्डिंग किंवा ज्यांची कपॅसिटी अशा लोकांना इथे महात्मा फुले जनआरोग्य योजना उपलब्ध आहे ज्याच्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या मोठमोठ्या शस्त्र किंवा उपचार यंत्रणा मोफत केल्या जातात इतकंच नाही तर कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू करायच्या अगोदर किंवा योजनेमध्ये बसवण्यापूर्वी रुग्णाला तपासणीचा खर्च जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये येतो सी टी स्कॅन करणं बायोप्सी करणं एम आर आय करणं तर ह्या सगळ्या तपासण्यासुद्धा रुग्णाच्या मोफत केल्या जातात पेटस्कॅन स्पेट स्कॅन न्यूक्लिअर मेडिसिनपासून ते लिनियक ॲक्सिलेटर किमोथेरपी बायपास सर्जरी एन्जिओग्राफी एनजिओप्लास्टिक कॅथल्या अशा अत्युच्च दर्जाच्या सगळ्या सुविधा कोकणातल्या रायगड सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि ह्या उद्देश असा आहे की कोकणातल्या खेडेगावातल्या लोकांना ह्या योजना अत्यल्प दरात किंवा मोफत मिळाव्यात ह्या उद्देशानं ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत याच्याचबरोबर शैक्षणिक सुविधा सुद्धा भरपूर उपलब्ध करून दिलेल्या आहेत एकशे पन्नास सीसचं मेडिकल कॉलेज आहे मेडिकल कॉलेजमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस आहेत नर्सिंग कोर्सेस आहेत ए एन एम जी एन एम पी बी बी एस सी नर्सिंग बी एस सी नर्सिंग एम एस सी नर्सिंग हे कोर्सेस देखील उपलब्ध आहेत आणि बऱ्याच अद इतरही घटकातल्या मुलांना ज जॉब ओरिएंटेड किंवा रोजगारभिमुख किंवा त्यांना ह्या उपलब्ध व्हाव्यात दृष्टीने पॅरामेडिकल कोर्सेस उदाहरणार्थ लॅबरेटरी टेक्निशियन एक्स रे टेक्निशियन ओ टी टेक्निशियन असे विविध डायलिसिस टेक्निशियन कोर्स असे विविध कोर्सेस आम्ही स्वतः डिझाईन करून शासनाकडून मान्यता प्राप्त करून ते कोर्सेस सुरू करण्यात आले ज्याच्यामुळे आता मुलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला लागलेल्या आहेत संस्था सी बी एस सीची इंग्लिश मिडियम स्कूलही राबवते ज्युनियर कॉलेज आहे त्याच्या व्यतिरिक्त बॉम्बे युनिव्हर्सिटीचेही सायकोलॉजी कोर्सेस पी पी एम टीचे कोर्सेस बायोमेडिकल इन्स्टिट्यूटचे असे विविध कोर्सेस हे करतात त्यामुळे कोकणातल्या लोकांना मुलांना हे अतिशय चांगल्या संधी उपलब्ध संस्थेने करून दिलेल्या आहेत त्याचबरोबर तळागाळातले ज्यांचे शिक्षण आठवी दहावी झालेले आहे अशांच्यासाठी नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कोर्स सुरू वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस सुरू केलेले आहेत उदाहरणार्थ टेलरिंगचा कोर्स ब्युटिशियनचा कोर्स नर्सिंग असिस्टंट कोर्स असे वेगवेगळे प्रकारचे कोर्सेस करून त्यांना त्यांच्या पायावरती उभा करण्यासाठी संस्था मदत करत आहे त्यांचा राहण्याचा खर्च जेवणाचा खर्च पूर्णपणे संस्था मोफत करते आणि नॉमिनल फीजमध्ये त्यांचे हे कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत एवढंच नाही तर कोकणामध्ये कुपोषण को किंवा ह्या बऱ्याच गोष्टी आहेत तर याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रकारचे उपचार केलेले म्हणजे उपाय शोधून काढणं चाललेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिशनचे प्रॉडक्ट सुरू करणं बिस्किट्स म्हणा किंवा चिवड्या म्हणा हे वेगवेगळे करणं सुरू झालेलं आहे एवढंच फक्त क्युरेटिव्ह हा भान न ठेवता सामाजिक भान ठेवूनसुद्धा वेगवेगळे प्रोजेक्ट सुरू केलेले आहेत गावागावात जाऊन क ह्याच्या कुपोषणावरती आम्ही गेली तीस वर्ष काम करतो आहे गरोदर स्त्रियांना इथे आणून जोखमीच्या त्यांच्यावरती सुद्धा उपचार केले जातात त्यांना मदत केली जाते इथे मोफत डिलिव्हरी किंवा त्यांना मोफत ॲम्ब्युलन्सची सुविधा हे सगळं देण्याचा सा प्रयत्न चालले आहेत लड्डू गोपाल योजना आम्ही लड्डू तयार केलेले आहेत ज्याच्यामध्ये चा जवळजवळ चारशे ते पाचशे किलो कॅलरीज मिळतात ते आम्ही जवळजवळ महिन्याला एक लाख लाडू हे गावागावात जाऊन मुलांना जे कुपोषित आहेत ते त्यांना आम्ही देतो आहे लड्डू गोपाल योजनेबरोबरच यशोदा योजना केलेल्या आहेत सासूसून मेळावे घेतो मंगळागवर करतो डोहाळे जेवण करतो ह्याद्वारे ह्या सगळ्या समाजामध्ये लोकांना अवेअरनेस झाला पाहिजे आणि त्यांचं स्वास्थ्य चांगलं झालं पाहिजे ह्या उद्देशानं हे सगळे कम्युनिटी बेस्ड प्रोजेक्ट सुरू केलेले आहे ह्याच्याचबरोबर याच कॅम्पसमध्ये स्पोर्ट्स अकॅडमी देखील आहे जिथे जवळजवळ एकोणीस ऑलिम्पिकचे डिसिप्लिन्स गेम्स आहेत हे स्टेडियममध्ये पूर्णतः मोफत आहे कोणीही येऊन इथे प्रॅक्टिस करू शकतो त्याची राहायची जेवणाची नॉमिनल ह्याच्यामध्ये चार्जेसमध्ये आम्ही सोय केलेली आहे आणि अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं अतिशय चांगल्या लेवलचं हे ले ले। चा, लेवल चा आ, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स किंवा क्रीडा संकुल आहे आता देशातून इथे येऊन वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित व्हायला लागलेल्या आहेत आमच्या शिवजयंतीच्या वेळी मोठ्या डेरवन यूथ गेम्स म्हणून मोठ्या स्पर्धा होतात ज्याच्यामध्ये जवळजवळ साडेपाच ते सहा हजार खेळाडू एकोणीस वर्षाखालील खेळाडू सहभागी होतात असं एक परिपूर्ण संकुल निर्माण झालेलं आहे ज्याचा समाजाने जास्तीत जास्त फायदा घ्यावा वैद्यकीय सेवांचा शैक्षणिक सेवांचा आणि ह्या क्रीडा संकुलाचा कोकण विभागातल्या तसेच महाराष्ट्रातल्या लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा संस्थेद्वारे गोशाळासुद्धा आमच्याकडे आहे त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे तीस गाई बैला वगैरे आहेत त्या दुधाचा वापर आम्ही आमच्या संस्थेसाठी किंवा श याच्यासाठी करतोस पण त्याचबरोबर आसपासच्या खेडेगावामध्ये आ, हे पालन गोपालन वाढावं म्हणून आम्ही आसपासच्या जे खेडूत खेड्यातले शेतकरी आहेत त्यांच्याकडून संस्था दूध विकत घेऊन आमच्या कॅन्टीनला किंवा आमच्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी कॅम्पसमध्ये स्टाफला ह्याला वगैरे वापरतो त्यामुळे त्यांना एक चांगलं आर्थिक स्तोत्र उत्पन्नाचं झालेलं आहे संस्थेमध्ये वेदपाठशाळासुद्धा आम्ही राबव चालवली जाते ज्याच्याद्वारे आपले जे पूर्व परंपरेने आलेले जे वैदिक ज्ञान आहे किंवा वेदाचं जे जतन आहे ते सुद्धा ह्या पाठशाळेद्वारे करण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे ती वेदपाठशाळा दोन हजार तीनपासून आम्ही सुरू केलेली आहे त्याच्याबरोबरच संशोधन फक्त हेच नाही तर पुढच्या शंभर वर्षाचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारची संशोधन सुरू झालेले आहेत भरपूर परदेशातल्या लोकांच्या बरोबर संस्थेचं कोलॅबरेशन झालेलं आहे भरपूर मोठे सायंटिस्ट इथे येतात आमची सायंटिफिक ॲडवायझरी कमिटी आहे ज्याचे चेअरमन अनिल कापडकर साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था विविध प्रकारचे संशोधन कॅन्सरमध्ये डायबिटीजमध्ये कुपोषणामध्ये हे करून पुढचा आपली पिढी चांगली व्हावी हो त्याच्या कमीत कमी त्यांना आरोग्याच्या समस्या निर्माण व्हावेत या दृष्टीने संशोधन सुरू केलेलं आहे एवढंच नाही तर आम्ही संस्थेने आमची भरपूर मोठी शेती आहे मागेल त्याला आम्ही काम देतो त्याचबरोबर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीचे चांगल्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाताच्या पद्धती ह्या करून आम्ही खेडेगावातील आपल्या लोकांना दाखवण्याचं चाललेलं आहे पॉली हाऊसचा प्रोग्रॅम चालू झालेला आहे आणि ह्यामध्ये ऑर्गॅनिक सगळं आम्ही तयार कसं करायचं आणि त्याच्यातून जास्तीत जास्त उत्पन्न कसं करायचं त्यातून फूड व्हॅल्यू व्हॅल्यू ॲडेड कशी करता येईल ह्या गोष्टी बघून त्यांनाही या, या खेडेगावातल्या लोकांना मार्गदर्शन करणं सुरू झालेलं आहे वालाळगोर हॉस्पिटलमध्ये फक्त कॅन्सरचीच ट्रीटमेंट होती असं नाही आहे तर इथे सर्व प्रकारचे मेडिसिन सर्जरी नाक कान घसा ई एन टी डोळ्याचे डॉक्टर स्त्रीरोगतज्ज्ञ सर्व प्रकारचे तज्ज्ञ स त्वचा सायकायट्रिशियन सगळे उपलब्ध आहेत आणि आता मुंबई पुण्यामध्ये ज्या सगळ्या उपलब्ध फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या फॅसिलिटीज ह्या एका दोन हजार वस्ती असलेल्या खेडेगावामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि हे फक्त कॅन्सरचंच हॉस्पिटल आहे असं नाही तर प्रत्येक आजारावरती इथे उपचार होतात ट्रीटमेंट होतात आता लोकांना पुणे मुंबई सांगली मिरज कोल्हापूर या ठिकाणी जायची गरज नाही इथे सर्व प्रकारच्या एका क्षताखाली सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत त्याचा जास्तीत जास्त जास लोकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईचं सा यूट्यूब चॅनल